नमस्कार, अ, मी दिलीप सुधाकरराव टाकळीकर, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेमध्ये मी उपअभियंता या पदावर कार्यरत आहे. अ, नांदेड महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाचे काम हे माझ्याकडे आहे आणि साधारणतः सन दोन हजार अठरा सालापासून, म्हणजे केंद्र शासनाच्या स्वच्छ महाराष्ट्र अभियान एक जेव्हा सुरू झालं त्या अ, सुरुवातीपासून मी घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाचे काम मी बघतोय. अ, सन दोन हजार अठरा पासून नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे तुप्पा येथील घनकचरा व्यवस्थापनाचे काम कामास आम्ही सुरुवात केली. अ, जागा ताब्यात घेतल्यानंतर प्रत्यक्ष स्थापत्यविषयक कामे आम्ही पूर्ण केली. त्यानंतर साधारणतः अ, फेब्रुवारी दोन हजार बावीस पर्यंत आमचे स्थापत्यविषयक कामं पूर्ण झाली. दोन हजार बावीस नंतर आमचं प्रत्यक्ष अ, खत निर्मितीचं काम, कचऱ्यापासून खत निर्मितीचं कामास आमची सुरुवात झाली. आमचा साधारणतः छत्तीस पॉईंट एक्केचाळीस कोटी रुपयांचा अ, प्रकल्प झालेला आहे. तर या अंतर्गत वेट वेस्ट जे अ, घरोघरी जाऊन आमचे लोक कलेक्ट करतात, त्या वेट वेस्टवर अ, प्रक्रिया करण्याचं काम हे महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पामधून होतं. मेकॅनिकल कंपोस्टिंग हा एक जो प्रकार आहे त्याच्यामध्ये विविध अ, आकाराचे आकारमानाचे ट्रॉमेल्स असतात. त्या ट्रॉमेल्समधून सेग्रिगेशन प्रक्रिया होते, बायोमायनिंग प्रक्रिया होते आणि या प्रक्रियेच्या अंती अ, सेंद्रिय खत आपल्याला तयार होतं. तर साधारणतः दोन हजार बा फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून प्रोसेसिंग प्लांटवर आम्ही जवळपास दोन लाख पन्नास हजार मेट्रिक टन एवढा कचऱ्यावर आम्ही प्रक्रिया केलेली आहे आणि त्या पूर्ण प्रक्रियांती आम्हाला साधारणतः पंधरा हजार मेट्रिक टन हे आम्हाला खत निर्मिती झालेली आहे. ह्याच्यात दुसरा एक विषय असा आहे की पूर्वापारपासून जो खत तयार आपलं वेस्ट जे तयार झालेलं होतं ते साधारणतः दहा ते बारा वर्षापासून जे तुप्पा येथील डम्पिंग ग्राउंडवर जमा झालेलं होतं, तर त्या डम्पिंग ग्राउंडवरचं जुनं ज्याला म्हण लिगसी वेस्ट म्हणतात, ते लिगसी वेस्टवर प्रक्रिया करून बायोमायनिंग प्रक्रिया करून त्याच्याद्वारे सुद्धा आपल्याला खत निर्मितीचा प्रकल्प हा आम्हाला दोन हजार एकोणीस वीस साली आम्हाला मंजूर झाला. तर त्या प्रकल्पाची किंमत आहे तीस पॉईंट पस्तीस कोटी. या अंतर्गत साधारणतः सात लाख चौदा हजार क्युबिक मीटर एवढ्या क्वांटिटीचा आपलं लिगसी वेस्ट तिथं होतं आणि जवळपास आता चार जवळजवळ चार लाख क्युबिक मीटर घनकचऱ्यावर आपली तिथं प्रक्रिया करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामधून जवळपास पस्तीस हजार मेट्रिक टन आपल्याला खत निर्मिती तिथं, कंपोस्ट खताची निर्मिती तिथं झालेली आहे. दोन्ही प्रक्रियेमधून जवळपास पन्नास हजार सहाशे मेट्रिक टन हे खताची निर्मिती झालेली आहे. ह्या खताची आम्ही तपासणी केली आणि दोन वेळेला तपासणी केली. एक औरंगाबाद येथील आपल्या शासकीय प्रयोगशाळेतून तपासणी झाली, त्यानंतर राहुरीच्या कृषी महाविद्यालयातून सुद्धा आमची तपासणी झाली. तर दोन्ही ज्या प्रयोगशाळेचे निष्कर्ष जे आहेत की व हे खत जे आहे ते शेतीसाठी अत्यंत उपयुक्त खत आहे असं आम्हाला जेव्हा समजलं, आम्ही शेतकऱ्यांना किंवा आसपासच्या शेतकऱ्यांना आणि गुरुद्वारांना किंवा ज्या लोकांना इच्छा आहे, शैक्षणिक संस्था असेल, या सगळ्यांना आम्ही मोफत देण्याचं ठरवलं. मीनवाईल आम्ही हरित ब्रँड मिळण्यासाठी शासनाकडे आम्ही प्रस्ताव सादर केला होता. या अंतर्गत शासनाने सगळे आमचे प्रयोगशाळेचे निकष बघून हरित ब्रँड आम्हाला मान्य केलेला आहे, त्याला मान्यता प्राप्त झालेली आहे. आणि प्राप्त ब्रँडिंगनुसार आता खत विक्रीचा आमचा एक मानस आहे आणि ह्याची जी क्वालिटी आहे ती अशीच मेंटेन ठेवण्याची आमची इच्छा आहे, तसा आमचा मानस आहे. या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाला अजून मूर्त स्वरूप देण्यासाठी महानगरपालिकेने एक पंधरा कोटीचा अजून एक प्रकल्प अहवाल, म्हणजे अस्तित्वात असलेला घनकचरा प्रकल्पाचे थोडेसे विस्तारीकरण करणे आणि जे ड्राय वेस्ट जे आहे, हा जो प्रकल्प केलेला आहे तो वेट वेस्टवरचा प्रकल्प होता. आम्ही आता ड्राय वेस्टवरचा सुद्धा आम्ही प्रकल्प हाती घेणार आहोत. तसंच लिचॅट जे निर्माण होतं, ह्या प्रक्रियेमधून जे लिचॅट निर्माण होतं त्या लिचॅटवर सुद्धा प्रक्रिया करण्याचा आमचा मानस आहे, जेणेकरून आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सुद्धा ह्या पाण्याचा लिचॅट चा त्रास होऊ नये, त्यांच्या शेतीला बाधा येऊ नये, या दृष्टीने आम्ही लिचॅट ट्रीटमेंट प्लांट सुद्धा आम्ही तयार करणार आहोत.